माझ्या आमची ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, आमचं वर्कशॉप आहे. लर्निंग is one thing की जी इम्पॉर्टंट आहे आपल्याला एक्सपोर्टमध्ये ज्यावेळेस इंडस्ट्रीमध्ये जायचं तर त्याच्यासाठी नॉलेज आणि एज्युकेशन is must.
नमस्कार, मी मानसी E I F T इन्स्टिट्यूटमधून. तर आजच्या आपल्या सेशनचा जे आहे ते क्लास डे आहे आणि त्यामध्ये आपल्यासोबत पराग सात्रे सर जे आहेत ते जॉईन झाले होते. सो ओव्हरऑल त्यांचे जे आहे ते या इंडस्ट्रीमध्ये आपल्यासोबत जॉईन होण्यामागचा जो आहे तो तो मोटो किंवा विजन आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सो पराग सर, सांगा तुमच्याबद्दल, तुम्ही कुठून आहात, बाय प्रोफेशन काय करताय?
माझं नाव पराग, मी अ, पुण्यातूनच आहे. माझ्या आमची ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, आमचं वर्कशॉप आहे. सो त्या रिलेटेड मी एक्सपोर्ट आणि बिझनेस एक्सपांड करण्यासाठी मी ट्राय करत होतो. मला E I F T बद्दल ते एक्सपोर्टमध्ये ज्यावेळेस इंडस्ट्रीमध्ये जायचं तर त्याच्यासाठी नॉलेज आणि एज्युकेशन is must. So त्यासाठी मग मी एक्सपोर्ट इंडस्ट्रीच्या याच्यामध्ये E I F टीला प्रेफर करून स्टार्ट केलं.
ओके, E I F टीची माहिती कुठून मिळाली आणि ओव्हरऑल तुम्हाला सेशन्स कसे वाटतात, व्हॅल्युएबल आहे तुमच्यासाठी?
येस येस मला माहिती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनच भेटली, जसं फेसबुक, इंस्टाग्राम, गुगल, तिथून मला इन्फॉर्मेशन भेटली आणि येस, व्हॅल्युएबल, खूप व्हॅल्युएबल आहे. जसं की इंडस्ट्रीमध्ये आपण म्हणतो की एक्सपोर्ट इंडस्ट्री ही बघायला गेलो तर आपलं आपण डायरेक्टली नाही करू शकत, पण ज्यावेळेस आपण शिकायला आलो, लर्निंग is one thing की जी इम्पॉर्टंट आहे आपल्याला, तर ते ह्या सेशन्समधून आम्हाला खूप चांगलं कव्हर झालं. E I F टीनी जी एक्सपोर्टची जी जर्नी आपली start to end complete cycle जी करतो आपण, ते आपण कशा पद्धतीने करू शकतो आणि ती जी शिकवण्याची पद्धत आहे किंवा जे टीचिंग ते खूप चांगलं आहे. त्याच्याने नॉलेज खूप वाढलं आणि करण्याचा कॉन्फिडन्स पण खूप आला.
स्वतः तुम्ही साईड बाय साईड जॉब देखील करताय आणि त्याचसोबत एक्सपोर्ट इम्पोर्ट इंडस्ट्रीमध्ये येण्यामागचं जे आहे तर ते तुमचं वर्किंग सुद्धा तुम्ही स्टार्ट करताय. सो काय सजेस्ट कराल की जॉब करणाऱ्या पर्सन्सने पण या इंडस्ट्रीमध्ये आलं पाहिजे आणि त्याचसोबत फार्मर असेल आपले, त्याचबरोबर सप्लायर्स असेल, तर त्यांनी सुद्धा या इंडस्ट्रीमध्ये यायला हवं?
Yes yes definitely. Even job करताना सुद्धा तुम्ही करू शकता. फार्मर्सनी तर डेफिनेटली यायला पाहिजे की फार्मर्सला कसं की ॲग्रिकल्चर नॉलेज खूप चांगलं असतं त्यांना. एक बी जसं आपण ॲग्रिकल्चर नॉलेजमध्ये फार्मर्स तर प्रोडक्टला त्यांच्याजवळ फार्मर्सला तर मी रेकमेंड करेल की ते नक्की याच्यामध्ये येऊन शिकून या इंडस्ट्रीमध्ये पुढे जावं.
सगळ्यांसाठी ओपन
ओपन ओपन प्लॅटफॉर्म आहे, येस.
सो आता काय विजन आहे तुमचं, म्हणजे एक्सपोर्ट इम्पोर्ट मध्ये कधीपर्यंत तुमची पहिली शिपमेंट होईल असं तुमचं मत आहे?
मी विथिन इन क्वार्टर माझा विचार आहे की तीन महिन्यामध्ये तरी मी पहिली शिपमेंट करण्याचं प्लॅनिंग करतोय, कारण जसं क्लास स्टार्ट झाला फर्स्ट डेलाच आम्हाला प्रोडक्ट एक्सप्लेनेशन, प्रोडक्ट चं नॉलेज आम्हाला स्टार्ट झालं. तिथूनच आम्ही सुरुवात, डॉक्युमेंटेशन, कंपनी रजिस्ट्रेशन आम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर अ, ह्या जर्नीमध्ये जसं जसं सेशन्स कंप्लीट होत गेले तर आम्ही तसं तसं त्या टास्कला आम्ही कंप्लीट करत आम्ही सुरुवात करून टाकली आमची.
सो नक्कीच तुमच्या जर्नीमध्ये तुम्हाला गाईड करायला आवडेल आणि.